व्हाईस ऑफ देवेंद्र फडणवीस राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन. विकसित महाराष्ट्र या विषयावर युवकांना व्यासपीठ, बक्षीस तीन लाखाची. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं स्वारंभ फाउंडेशन, नाशिक प्रतिष्ठान व I fellow foundation यांच्या संयुक्त विद्यमानाने व्हाईस ऑफ देवेंद्र फडणवीस या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. विकसित महाराष्ट्र या विषयावर आधारित या स्पर्धेमध्ये युवकांनी आपल्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे भविष्य मांडावे असं आयोजकांचा उद्देश आहे. युवकांमध्ये सकारात्मक राजकीय संवाद घडावा आणि संवेदनशील विषयांवर विचार मांडण्याची प्रेरणा मिळावी यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख समन्वयक मोहन भिसे यांनी दिली. स्पर्धेसाठी इच्छुकांनी दोन ते तीन मिनिटाचे भाषण मराठी किंवा हिंदी भाषेत तयार करून इंस्टाग्रामवर हॅशटॅगसह पोस्ट करणे आवश्यक आहे. स्पर्धेची नोंदणीची अंतिम तारीख नऊ ऑगस्ट असून प्रथम विजेत्यास बावन्न हजार रुपयाचे रोख बक्षीस दिले जाणार आहे. असे एकूण पारितोषिकांची रक्कम तीन लाख रुपये इतकी आहे. या उपक्रमाचे आयोजक प्रशांत टोपे, संग्राम शेलार, सुगंधा भावसार, विनायक राजगुरू, प्रथमेश नाईक, सिद्धार्थ डुंबरे असून उत्तर महाराष्ट्रातील महाविद्यालयीन युवक युवतींनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर बावन्न शहाण्णव या क्रमांकावर संपर्क साधावा. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार.